व्हॅलेंटाईन हे कोणत्याही दिवसाचे नाव नाही, ते एका धर्मगुरूचे नाव आहे जो रोममध्ये राहत होता. त्यावेळी रोममध्ये क्लॉडियसचे राज्य होते, ज्याला एक शक्तिशाली शासक बनण्याची इच्छा होती, ज्यासाठी त्याला खूप पैसा मिळाला होता. सैन्याची फौज तयार करायची होती. त्याने पाहिले की रोमच्या लोकांना, ज्यांची कुटुंबे, बायका आणि मुले आहेत, त्यांना सैन्यात सामील व्हायचे नाही. तेव्हा त्या राजकर्त्याने एक नियम केला. त्यानुसार त्याने भविष्यातील सर्व विवाहांवर बंदी घातली. ही गोष्ट कोणालाच आवडली नाही, पण त्या राजकर्त्यासमोर कोणी काही बोलू शकत नव्हते. पाद्री व्हॅलेंटाईनलाही हे आवडले नाही. एके दिवशी एक जोडपे आले, ज्याने लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा पास्टर व्हॅलेंटाईनने त्यांचे एका खोलीत शांतपणे लग्न केले. परंतु शासकाने हे शोधून काढले आणि पास्टर व्हॅलेंटाईनला तुरुंगात टाकले आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. पाद्री व्हॅलेंटाईन तुरुंगात असताना प्रत्येकजण त्याला भेटायला यायचा, त्याला गुलाब आणि भेटवस्तू द्यायचा. त्याला प्रेमावर विश्वास आहे हे सर्वांना सांगायचे होते. परंतु ज्या दिवशी त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली तो दिवस होता चौदा फेब्रुवारी दोनशे एकोणसत्तर इसवी सन. मरण्यापूर्वी पास्टर व्हॅलेंटाईनला आपल्या प्रियकरांना उद्देशून एक पत्र लिहिले. व्हॅलेंटाईनने आपल्या प्रियकरांसाठी आनंदाने आपल्या प्राणाची आहुती दिली आणि प्रेम जिवंत ठेवण्याची विनंती केली. म्हणूनच त्या दिवसापासून आजपर्यंत चौदा फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून त्यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. ही तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.